आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याची सांगता करणारा बीटिंग रिट्रीट समारंभ आज संध्याकाळी दिल्लीतल्या विजय चौकात संपन्न होतो आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्री यांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली आहे. या समारंभात लष्कर, नौदल, वायुसेना आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे वाद्यवृंद सहभागी झालं आहे. बीटिंग रिट्रीट या समारंभात भारताच्या समृद्ध लष्करी वारशाचं दर्शन होत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीबाबतच्या अपिलात हस्तक्षेप करण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं नकार दिला. न्यायमूर्ती संदीप मोरे आणि न्यायमूर्ती आबासाहेब शिंदे यांच्या खंडपीठानं दोषारोप निश्चित झाल्यानंतर दोषमुक्तीचा अर्ज निष्फळ ठरतो असे स्पष्ट करत कराडचं अपील फेटाळलं आहे. Orange City Cultural Foundation Orange City आरोग्य फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी रोजी गायत्री नगर इथल्या पर्सिस्टंट सिस्टम्समधील कवी कुलगुरू कालिदास सभागृहात हे आयोजन होईल. या दोन दिवसीय महोत्सवात आरोग्य आणि सामाजिक विषयावरील त्रेचाळीस लघुपटांचं सादरीकरण होणार आहे. एकतीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन होईल. एक फेब्रुवारी रोजी ए जिंदगी हा प्रेरणादायी हिंदी चित्रपट या महोत्सवाचं विशेष आकर्षण ठरणार आहे. उद्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथं होणारी शेतकरी प्रबोधन कार्यशाळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे स्थगित करण्यात आली आहे. शेतमालावर आधारित उद्योग, प्रक्रिया, ब्रँडिंग आणि शासकीय योजनांवर मार्गदर्शनासाठी आयोजित हा कार्यक्रम पुढील तारखेला होणार असून नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाईल, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर पी आर पडोळे यांनी दिली. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या मुख्यालयात झालेल्या संरक्षण विषयक बैठकीत रेल्वे परिचालनात सजगता दाखवणाऱ्या चार कर्मचाऱ्यांचा महाप्रबंधक तरुण प्रकाश यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नागपूर मंडळासह विविध विभागात कार्यरत या कर्मचाऱ्यांनी ड्युटी दरम्यान hot axle, railway weld floor failure आणि तांत्रिक बिघाड वेळीच लक्षात आणून दिले. त्यांच्या तत्परतेमुळे संभाव्य अपघात टळले असून सुरक्षित रेल्वे वाहतूक सुनिश्चित झाली आहे. यावेळी अपर महाप्रबंधक विजयकुमार साहू, प्रधान मुख्य संरक्षक अधिकारी अनुपकुमार सतपथी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विदर्भात थंडीचा जोर ओसरत असून आज नागपुरात सोळा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.